बातमी Sharad Pawar यांच्या संदर्भातील. निवडणुकीमध्ये सत्तेचा आणि पैशांचा महापूर आला. Sharad Pawar यांनी विरोधकांवरती टीका केलेली आहे. Sharad Pawar बाबा आढाव यांच्या भेटीला गेलेले होते आणि दरम्यान त्यांनी सरकारवर टीका केलेली आहे. निवडणुकीमध्ये पैशाचा वापर झाला अशी टीका Sharad Pawar यांनी केली.
लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही.
आणि या संदर्भातील सविस्तर तपशील देखील जाणून घेऊयात ग्राफिकच्या माध्यमातून. बाबा आढाव यांचं उपोषण कशासाठी आहे ते आपण पाहूयात. ईव्हीएममध्ये घोटाळा घोटाळा झाल्याचा आढाव यांचा आरोप आहे. गौतम अदानी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. निवडणुकीच्या काळामध्ये सरकारी पैशांचा मोठा गैरवापर झालाय. विधानसभा निवडणुकीमध्ये लोकशाहीचं वस्त्रहरण झालेलं आहे असा आढाव यांनी आरोप केलाय.